आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण 20वं, स्वामींची पत्रे आणि स्फुटकाव्ये. यातल्या स्फुटकाव्यांचं वाचन आपण ऐकत आहोत. काल पहिल्या 4 पदांचं वाचन आपण ऐकलं. आज ऐकूया हे पद क्रमांक 5, त्याचं वाचन. संतांचे स्मरण, संतांचे पूजन, संतांसी वंदन करू भावे. भावे संतपदी होवोनिया लीन, टाकू ओवाळून जीवभाव. संतांच्या पादुका मस्तकी वाहू, प्रेमे आनंदाने नाचू गाऊ. नाचत गात जाऊ संतांची या गावा, अखंड विसावा घेऊ तेथे. स्वामी म्हणे होता संतांचे दर्शन, सुखाचे निधान सापडले. 6व्या नंबरचं हे पद. अखंड घंटा वाजे घणघण, नाद निघे त्यातून रात्रंदिन. साद घालितो हा शब्दाविण, कोण अंतरातून साजणी सांग गूढ उकलून. खळखळ वाहे माया मृगजळ, उडी धडाधड घे उच्छृंखळ. परी कोरडा तयात केवळ, कोण डुंब डुंबून साजणी सांग गूढ उकलून. संसाराचे घोर रणांगण, बाण वर्षती सुसू सणसण. नित्य संचरे अक्षत कणकण, कोण अंतरातून साजणी सांग गूढ उकलून. जन्मापूर्वी जो संभवला, की मरणाला मारुनी उरला. अरूपरूपी जगी कोंदला, कोण अणु अणुतून साजणी सांग गूढ उकलून. स्वानंद सुधा सन्निध ठेवी, सदैव किंचित तुषार उडवी. अन तान्हेला जीव पालवी, कोण खूण दावून साजणी सांग गूढ उकलून. आता हे पदक्रमांक 7 म्हणजे वरप्रार्थना आपण नेहमीच म्हणतो. उदारा जगदाधारा देई मज असावर, स्वस्वरूपानुसंधानी रमो चित्त निरंतर. कामक्रोधादिका थारा मिळो नच मदंतरी, अखंडित वसो मूर्ती तुझी श्रीहरी साजिरी. शरीरी ही घरीदारी स्त्री पुत्रादि परिग्रही, अनासक्त असो चित्त आसक्त त्वदनुग्रही.
नको धन नको मान नको लौकिक आगळा, सोडवी हा परी माझा मोहपाशा तुनिगळा. नको भोग नको त्याग नको विद्या नको कला, अवीटपदपद्माची अमला भक्ती दे मला. नर नारी हरिरूप दिसो बाहेर अंतरी, रामकृष्ण हरी मंत्र उच्चारो मम वैखरी. मी माझे मावळो सर्व तू तुझे उगवो आता, मी तू पण जगन्नाथा होवो एकची तत्वता. देवभक्त असे द्वैत अद्वयत्वन खंडिता, दाखवी देवदेवेशा प्रार्थना ही तुला आता. यानंतर श्रीयुत विनायक गोपाळ तथा काका लिमये कृत श्री सद्गुरु गणेशनाथाष्टक. त्रिमूर्तिमूर्तिमंत एक मूर्ती जाण सद्गुरु, स्मरुनिया गणेशनाथ त्वरित देह उद्धरू. एक जे अनंत तत्व कोंदले निराकृती, वेदशास्त्र नेती नेती ह्या स्वरे प्रवादिती. सहस्रवदन मूक होत त्यासी हे अगोचरू, स्मरुनिया गणेशनाथ त्वरित देह उद्धरू. चराचरासी व्यापुनी दशांगुळेवरी उरे, चर्मचक्षु लक्षिना चलाचलात ते स्फुरे. करविना करी परंतु साक्षीभूत ईश्वरू, स्मरुनिया गणेशनाथ त्वरित देह उद्धरू. अधर्म धर्म नेणुनी भ्रमार्त पार्थ होरणी, साकडे निवारणार्थ वासुदेव ये झणी. दावुनी विराट रूप निववी पार्थ लेकरू, स्मरुनिया गणेशनाथ त्वरित देह उद्धरू. छेदुनी अनेक संशयासी मार्ग दाखवी, कामरहित कर्मयोग अमृत त्यासी चाखवी. आत्मनिष्ठता उपाय त्यासी होत सुरतरू, स्मरुनिया गणेशनाथ त्वरित देह उद्धरू. असाध्य योग साधना अलभ्य देह दंडिता, गुरुकृपा प्रसाद होय तरीच प्राप्त सर्वथा. त्यजोनिया अहंकृतीसी गुरुपदांबुजावरू, स्मरुनिया गणेशनाथ त्वरित देह उद्धरू.
ज्ञानदेव ज्ञाननिष्ठ साधू संत जाणती, आत्मशोधनी मनी जयासी तेची सांगती. स्वयेची सुलभ होत जात भजन मार्ग आचरू, स्मरुनिया गणेशनाथ त्वरित देह उद्धरू. सकार ऊर्ध्व ईशरूप मानवी हकार जो, धरुनी भक्ती भावना सदैव लोक हा भजो. कापडी अजुनी मार्ग आक्रमीत शंकरू, स्मरुनिया गणेशनाथ त्वरित देह उद्धरू. विनाशजान संभवे अखंड मंत्र हानिका, यमन शक्त गांजण्या गुरुप्रसाद पाईका. करुनिया प्रणाम हृदय मूर्तिपूजना करू, स्मरुनिया गणेशनाथ त्वरित देह उद्धरू. यानंतर या ग्रंथामध्ये डॉक्टर गोपाळ रामचंद्र परांजपेकृत स्वामी स्वरूपानंदांची आरती दिलेली आहे. ती आपणा सगळ्यांना ज्ञात आहेच, आपण ती दररोज म्हणतो, त्यामुळे त्याचं वाचन मी नाही करत आहे. आज आपण इथेच थांबूया, यानंतरचा भाग उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.